आत आहे रूम मध्ये. नाग आहे का?
म्हणतीच नाही.
ओ!
चावत नाही, सोडतो. चावत नाही, चावत नाही, कुठं चावत नाही तुझ्यासमोर.
मारायला लागलाय का?
तिथं त्या बारडीच्या माग आहे.
कुठं?
त्या बारडीच्या माग.
तू बघितलास? कोण बघितला? छोटा आहे का?
बाहेर बाहेर डिजाड आहे.
छोटा आहे कम.
ते बाहेर डिजाड आहे त्या ते.
बघा असा का एवढा आहे.
नाग आहे तो.
हम्म.
छोटासा म्हणजे बेबी कोबरा आहे तो आणि त्यात रूममध्ये आलेला आहे. कुठून आला काय माहीत, दरवाजा ओपन असल्यानंतर आला असेल. आणि हा विषारी नाग आहे. हा जेवढा लहान आहे परंतु तेवढाच ॲक्टिव्ह आणि चपळ असतो. पकडताना देखील म्हणजे बाईट करण्याची शक्यता जास्त असते, त्याच्यामुळे त्याला सांभाळून पकडावं लागतं. आणि एवढा लहान साप आहे म्हणून लोक मारायला जातात, पण मारायचं नाही. त्यांना माहीत नसते तो साप विषारी आहे की बिनविषारी आहे, त्याच्यामुळं लोक मारायला जातात. आणि एवढासा लहान साप आहे परंतु तो फन्ना काढून बसलाय.
लाईट बंद करायला.
आणि आवाज कसा करतोय बघा.
बाहेर जाऊन बसतो तू.
तू इकडल्या अंगाला ये म्हणजे तकडे जाते.
हो,
ते बंद करते का?
एकच मिनिट. छोटासा साप आहे परंतु खूप ऍक्टिव्ह आहे. तो फन्ना काढूनच बसलेला आहे.
हात पुढं कर नको.
कागद काढायचा.
त्याचा कागद नाही निघणार हो.
तिकडे तिथे.
नाही गेला नाही तर.
व्हिडिओ घ्या हा, तुम्ही घेऊ नका. चालू आहे ना माझा व्हिडिओ?
अगं इकडल्या अंगाला इकडे नाही.
होय, चालू आहे.
ते तिकडे मारायला फणी काढले म्हणजे.
अण्णा, पाय वर घ्या तुमचं.
तो ऍक्टिव्ह आहे.
अण्णा ये इकडं.
हं?
तुम्ही उठा.
बघायची.
तुम्हाला पळायला येत नाही.
ते
या तुम्ही जवळ या. व्हिडिओ घ्या तेवढा नीट.
तू पण नाही का ते करते.
त्याला न हात लावताच मी पॅक करतो, कारण हा छोटासा आहे ना, धोका होऊ शकतो. तर स्टिक नाही माझ्याकडे.
टोपण दे.
वरतीपर्यंत बाईट करतोय का?
तो पण बसू खालवून म्हणजे.
आणि हा बेबी कोबरा
बाहेर बाहेर घे, तो पण आवळून बसू.
आवडलाय
वर वर मार लागली फणी.
आवडला आवडला.
नाही, आवडलाय आवडलाय. आणि हा छोटासा बेबी कोबरा हा इथून आला असणार. दरवाजा ओपन असतो ना, इथून येऊन तो म्हणजे थोडंसं साहित्य होतं त्याच्या पाठीमागं बसलेला.
हम्म.
आणि जेवढा हा लहान साप आहे तेवढा म्हणजे पकडताना पण अवघड जातो. आणि म्हणजे असं चावला तरी पण त्याला म्हणजे विष कितपत सोडायची बुद्धी नसते, त्याच्यामुळे तो खूप प्रमाणात विष सोडतो मोठ्या नागांपेक्षा. आणि हा म्हणजे अंड्यातून जेव्हा बाहेर येतो तेव्हा पण म्हणजे त्याच्यात मोठ्या सापा एवढंच विष असतं. असं गैर म्हणजे असं कोणी समजू नये की तो आत्ता म्हणजे अंड्यातून बाहेर आलाय, चावल्यानंतर काही होत नाही, असं काही सुद्धा नसतो. तो म्हणजे अंड्यातून बाहेर आल्यानंतर त्याच्यात पण तेवढंच विष असतं जेवढं मोठ्या नागामध्ये असतं. आणि हा चावला तर म्हणजे तो जास्त प्रमाणात विष सोडतो, त्याला समजत नाही विषाचं म्हणजे हे, त्याच्यामुळे तो जास्त प्रमाणात सोडतो. आणि हा बेबी कोबरा होता, जास्त म्हणजे चिडलेला होता आणि मी त्याला म्हणजे न हात लावताच व्यवस्थित पॅक केला. आणि तुमचं नाव काय?
हनुमंत फकडे.
हनुमंत फाकडे, कुची आमचंच म्हणजे गाव आहे. त्यांच्या घरामध्ये हा विषारी नागसाप येऊन बसलेला आणि त्यांनी व्यवस्थित वाचवला. आणि याला म्हणजे जिथं मानवी वस्ती नाही, जंगल एरिया आहे, अशा ठिकाणी याला रिलीज करणार. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा नसल्यास तर एक होल पडेल, दाबून द्या.